नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीपुत्र रामदास सर्वप्रथम माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आणि जे काय आज माहिती आपण त्यामध्ये जाणून घेणार आहोत, जे की सोयाबीनची तिसरी फवारणी आणि ती शेवटची फवारणी असणार आहे, त्यामध्ये आपल्याला कुठलं औषध वापरायचं आहे आणि त्याचा आपल्या सोयाबीन पिकाला कशा प्रकारे फायदा होणार आहे हे त्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला दिसला जाईल आणि त्यामध्ये प्रत्येक शेतीबद्दल जे काही माहिती असणार आहे त्यामध्ये तुम्हाला जाणता येईल. त्यामुळे आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर सोयाबीनची जी तिसरी फवारणी असणार आहे, जे की आपलं आता जवळपास सगळ्यांचं सोयाबीन हे 70 ते 75 दिवस त्यामध्ये सोयाबीन पेरून झालेत लागवड करून आणि त्याची जे काही फुलाचं रूपांतर आहे ते चट्ट्यामध्ये झालेलं आहे आणि एक 5% त्यामध्ये फुलधारणा दिसत आहे. मग त्यामध्ये आपल्याला कुठलं औषध वापरायचं आहे, आता जे काही स्टेज असणार आहे ह्या स्टेजमध्ये आपल्याला जे काही सोयाबीनचा दाणा भरणार असणार आहे, शेंग भरणार आहे, त्यावरती काम करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं शेंग भरणं हे त्यामध्ये खूप गरजेचं आहे. आणि याचं जेव्हा आपण हे सोयाबीन हे जे काही सोयाबीनचं झाड आहे ते जर निरोगी असेल तर त्यामध्ये प्रत्येक शेंग भरली जाणार आहे. आणि त्यासाठी आपल्याला जे काही वर्ण पोटॅश, जे काही शेंग भरण्यासाठी न्यूट्रिशन लागतं, NPKमधला घटक जो पोटॅश असतो ते पोटॅश त्यामध्ये या स्टेजमध्ये देणं खूप गरजेचं आहे. कुठल्याही पिकामध्ये जे काही स्टेज असते त्या स्टेज वाईज जर आपण त्यामध्ये औषध वापरू आणि NPK घटक वापरू तरच ते आपल्याला रिझल्ट देणार आहे. नाहीतर शेंगा भरल्या आणि नंतर आपण त्यामध्ये पोटॅश देतोय, मग ते त्याचा काय फायदा होणार नाही. जर त्याचा सुरुवातीचा काळ जो असतो शेंगा भरण्याचा तेव्हा ते आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला ते पोटॅश देणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला 70 ते 75 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला ही स्प्रे घ्यायचं आहे. जरी आपल्या पिकावरती आळी जरी दिसत नसली तरी आपल्याला हा स्प्रे घ्यायचा आहे. आणि जवळपास काय झालं आहे, प्रत्येक शेतकऱ्याने KDS हे वाण घेतलेलं आहे, त्यामध्ये 753 असो या 726 असो, मग त्यामध्ये 992 असो, या वाणाची त्यामध्ये निवड केलेली आहे जास्तीत जास्त करून. त्यासाठी आपल्याला ते 105 ते 110 दिवस कालावधी, 115 दिवस कालावधी त्यासाठी लागतो शेवट काढण्यासाठी. त्यासाठी आपल्याला 70 ते 75 दिवसाच्या कालावधीमध्ये जर आपण ही स्प्रे घेतला तर त्यामध्ये 15 ते 20 दिवस, आज 75 दिवस म्हणजे 20 ते 25 दिवस त्यामध्ये जे काय आपलं कीटकनाशक घेणार आहोत त्यामध्ये ते नियंत्रण करतं आळीसाठी. आळी जरी दिसत नसली तर ह्या स्टेजला जर घेतलं तर आपल्याला ते काही शेंगा भरायचा काळ असतो, ते शेंगा परिपूर्ण तिथं भरल्या जाणार आहे. तुम्हाला सोयाबीन धावतो आता जे काही 70-75 दिवस झाले ते कुठल्या स्टेजमध्ये आहे बघू शकताय मित्रांनो. आता सध्या ही चट्ट्यामध्ये आणि एक 4 ते 5% त्यामध्ये फुलधारणा आहे सोयाबीनला. ह्या पिरियडमध्ये आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. आणि ह्या फवारणीमध्ये जे काय आपल्याला औषध वापरायचे त्यामध्ये आपल्याला बुरशीनाशकमध्ये काय घ्यायचं तर tebuconazole plus sulphur. Tebuconazole plus म्हणजे टेबिकोनॉझल हे कंटेंट जे आहे बुरशीनाशक आहे आणि सल्फर काय काम करतं, जे काही सोयाबीनचं जे सोयाबीन काय असतं ऑइली आहे, ऑइल असतं सोयाबीनमध्ये, त्यामुळे आपल्याला त्यामध्ये सल्फर देणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून त्यामध्ये ते चकाकी येतील, त्यामध्ये सोयाबीनची जे काही झाड आहे ते वाढण्यामध्ये ते सल्फर त्यामध्ये काम करतं. आणि टेबिकोनाझोल काय, तर जर ही शेवटची जी स्टेज असते दाणा भरण्याची तेव्हा झाडाला ट्रेस येतो आणि ट्रेस जेव्हा पाऊस असेल, आभाळ असेल त्या पिरियडमध्ये जर आपण त्यामध्ये जर बुरशीनाशक घेऊ तर ते झाड हे परिपूर्ण निरोगी राहणार आहे आणि शेवटपर्यंत शेंग भरेपर्यंत ते झाड पिवळं पडणार नाही. त्यासाठी आपल्याला त्यामध्ये बुरशीनाशक घेणं खूप गरजेचं आहे. आणि जे काही आता त्याच्यामध्ये वॉटर सोल्युबल खत घ्यायचं आहे, आपण 05234 त्यामध्ये फॉस्फेट आणि पोटॅश असलेलं घटक घेत असतो 05234. आणि 05234 घेतलं तर त्यामध्ये चांगलंच आहे. पण आपण जे काही आता मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहेत भरपूर भारी भारी कंपन्यामध्ये, त्यामध्ये वॉटर सोल्युबलमध्ये पावडर फॉर्ममध्ये पोटॅश 30%चा आणि जे काही बोरॉन आहे, बोरॉन काय करतं ती पूर्ण काय जे काही फळ आहे त्या फळाची साईज वाढणं आणि त्याला जे काही कलर येणार आहे आपल्या सोयाबीनच्या दाण्याला आणि ते त्या बोरॉनने होतं. आणि जे काही फूल आहे ते फुलधारणा पटकन चट्ट्यामध्ये होते राहिलेली बोरॉनमुळे. आणि पोटॅश तर प्रॉपर पोटॅश काम करतं ते सोयाबीनचा दाणा भरण्यासाठी. त्यामुळे आपल्याला ते मी तिथं कोपऱ्यामध्ये ते काही दाखवतोय औषध, त्यामध्ये पोटॅशियम 30% आहे आणि 15% त्यामध्ये बोरॉन आहे. त्यामध्ये तुम्ही ते मार्केटमध्ये अवेलेबल असेल तर घेऊन त्यामध्ये त्यामध्ये फवारायचं आहे. आणि जे काही आपल्याला कीटकनाशक घ्यायचं आहे, कीटकनाशकमध्ये तुम्हाला मी जे काही टॉपची फवारणी असणार आहे KDSसाठी, त्यामध्ये मग त्यामध्ये आपण हे घेऊ शकता आपलं कोराजन त्यामध्ये बॅराझाईड त्यामध्ये परफेक्ट आहे. कोराजनपेक्षा बी मला बॅराझाईड चांगलं वाटतं, त्याचे रिझल्ट भारी आहेत. 15 ते 20 दिवस आभाळ जरी असलं तरी त्यामध्ये आळी त्यामध्ये नियंत्रणात येते. आणि बॅराझाईडनं काय होतं, जे काही माऊ आहे, माऊ सोडली तर कुठलंही कीटकनाशक असू द्या, त्यामध्ये रसशोषक किडा असो, पांढरी माशी असो, थ्रिप्स असो, हे सगळं प्रत्येक आळी कुठलीही आळी त्यामध्ये नियंत्रणात येते. त्यासाठी आपण त्यामध्ये बॅराझाईड घेत आहोत आपल्या फवारणीमध्ये. तुमच्याकडे त्यामध्ये इव्हिसेंट पण घेऊ शकता तुम्ही. त्यासाठी चांगलं कीटकनाशक घेणं खूप गरजेचं आहे, कारण इथनं पुढं जे काही कालावधी असणार आहे ते 20 ते 25 दिवस सोयाबीनला आपल्याला 10-15 दिवस त्यामध्ये फळ भरण्यासाठी असणार आहे. त्यामध्ये शेंगा पोकळणारी आळी असते, जर शेंगच पोखरली तर त्यामध्ये उत्पन्नामध्ये भरपूर प्रमाणामध्ये घट येते. त्यासाठी आपल्याला त्यामध्ये कीटकनाशक हे चांगल्या प्रकारचं घ्या. आणि प्रत्येक शेतकरी हे झाडावरती बघतो की कुठं पान वगैरे खाल्लेलं असेल तर आता पानावर आळी न पडता ती डायरेक्ट आपल्या फळावरती जाते आणि आपलं जे काही शेंग आहे ती पोखरली जाते. त्यासाठी शेतकऱ्यांनी प्रत्येकाने काळजी घ्या की झाड वगैरे असं वाकून त्यामध्ये शेंगा कुठं पोखरल्या आहेत का बघा, लक्ष करा. आणि पटकन हे 70 ते 75 दिवसामध्ये जर फवारणी घेतलं नंतर घेऊन त्याचा काही फायदा होणार नाही, त्यासाठी अगोदरच घ्या. आळीचा प्रादुर्भाव झाला नाही म्हणून प्रत्येक शेतकरी हे त्यामध्ये स्प्रे घेणार ते तसंच ठेवून जातात. आणि जर आपण हे 726ला KDSच्या वाहनाला जर स्प्रे घेणार जर गेलो तर त्यामध्ये ते शेंग भरणं त्यामध्ये खूप अवघड आहे, कारण झाड हे उंच वाढलेलं आहे आणि शेंगा भरण्यासाठी आपल्याला त्यामध्ये पोटॅश देणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी ही फवारणी घ्या. जे काही औषध आहे ते पूर्ण तुम्हाला इथे साईडला दाखवले जातील. ह्या अशा प्रकारे त्यामध्ये एका एकरसाठी 200 ते 300 रुपये त्यामध्ये खर्च वाढतो ह्या फवारणीमध्ये. आणि त्यामध्ये कमी जे काही कमी रेटचे काय शेवाया वगैरे आहे ते मग व्हिडिओ नंतर टाकतो. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.